तर मित्रांनो, आपल्याला आज भरायचा आहे मागेल त्याला सौर कृषी पंप याचा फॉर्म. हा फॉर्म ऑनलाईन आहे. यामध्ये आपल्याला इथं आधार कार्ड टाकायचं, त्यानंतर तुमचं जिल्हा सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतर तुमचं तालुका, गाव आणि गट नंबर तुमचं जे आहे तिथं टाकायचं. गट नंबर टाकल्याच्या नंतर तुमचं इथं ऑटोमॅटिकली उपगट क्रमांक येईल आणि ते टाकायचं. ते टाकल्याच्या नंतर तुमचं नाव सिलेक्ट करायचं आणि इथं सामायिक क्षेत्र आहे, इथं सामायिक क्षेत्र आहे की वैयक्तिक आहे ते टाकायचं. वैयक्तिक असेल तर तुम्हाला काही आवश्यकता नाही. जर सामायिक म्हणजे शेअर्ड असेल तर तुम्हाला 200 रुपयाचा बॉन्ड लागेल. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं इथं, वडिलाचं नाव आणि त्याच्यानंतर आडनाव. त्याच्यानंतर तुमचं भ्रमणध्वनी क्रमांक टाकायचा म्हणजे मोबाईल नंबर. त्याच्यानंतर तुमचा घर क्रमांक टाकायचा. घर क्रमांक टाकल्याच्या नंतर खाली तुमचं जिल्हा येईल, जिल्हा टाकायचा. त्याच्यानंतर तालुका येईल, रस्ता व खूण टाकायची गरज नाही. त्याच्यानंतर गाव, त्याच्यानंतर तुमचं परत मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर खाली यायचं जलस्रोत आणि ते सिंचनाची माहिती. इथं तुमचं बोर आहे का विहीर आहे, विहीर जर असेल तर वेल टाकायचं आणि बोर वेल असेल तर बोरवेल टाकायचं. त्याच्यानंतर तुमचा सिंचनाचा प्रकार टाकायचा, मायक्रो ओपन पाईप. मी इथं पाईप सिलेक्ट केलेला आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर पाण्याची गुणवत्ता बघायची, तर हार्ड आहे का सॉफ्ट आहे, मी हार्ड टाकलेला आहे. त्यानंतर तुमची खोली, जलस्रोताची खोली म्हणजे तुमचं बोर जर असेल तर 200-300 जे फूट असेल ते टाकायचं. त्याच्यानंतर विहीर जर असेल तर तुमचं जे विहिरीचं खोली आहे तिथं टाकायची. त्याच्यानंतर खाली यायचं, खाली तुम्हाला सध्या शेततळा आहे का नाही, जर असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर खाली यायचं, कृषी तपशील टाकायचं, खरीप टाकायचं आणि तुमची तर पिकाची संख्या टाकायची, किती होते, एक पीक होतं का दोन पीक होते. शेवटचा ते शेवटीचं वर्ष म्हणजे मागच्या वर्षीचं जे तुमचं खरीप किंवा रब्बी हंगामामध्ये जे पीक होतं, जितकी पिकाची संख्या होती तितकं टाकायचं. त्याच्यानंतर खाली यायचं विद्यमान पंप तपशील, म्हणजे सध्या तुमच्याकडे कोणता पंप आहे, आहे का नाही, आहे तर येस टाका, नसेल तर नो टाका. येस टाकल्याच्या नंतर तुमचा अल्टरनेटर पंप आहे हे टाकायचं. त्याच्यानंतर सबमर्सिबल आहे, त्यानंतर त्याचं किती HPची क्षमता आहे ती तेवढी टाकायची आणि जर डिझेल पंप हे टाकून द्यायचं. डिझेल टाकल्याच्या नंतर तुमचं किती डिझेल लागतं वार्षिक ते टाकायचं आणि ऊर्जा कार्यक्षम पंप इथं येस करायचं. त्याच्यानंतर खाली यायचं, आवश्यक पंप तपशील टाकायचा, DC. त्याच्यानंतर सध्या जो लागणार आपल्याला पंप आहे त्याचं DC करायचं. त्याच्यानंतर सबमर्सिबल, त्याच्यानंतर वॉटर, इथं वॉटर सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर किती HPचं तुमचं आहे तेवढं टाकायचं. त्यानंतर खाली यायचं, तुमचं बँकेचा तपशील टाकायचा. बँकेचा तपशील म्हणजेच बँक खाते नंबर, त्याच्यानंतर तुमचं नाव, बँक पासबुकवर जो नाव आहे तो टाकायचं. तुमचं IFSC code टाकायचं. IFSC code टाकल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिकली इथं बँक आणि बँकेचं शाखेचं नाव हे दोन्ही पण येणार आहे, बँकेचं आणि शाखेचं नाव. त्याच्यानंतर तुमचं MRCR code टाकायचं. MRCR code त्या बँक पासबुकवरती असते. त्याच्यानंतर तुमचं गाव टाकायचं किंवा शहराचं नाव किंवा बँकेचं जे बँक जिथं आहे त्या गावाचं नाव टाकायचं तिथं. त्याच्यानंतर खाली यायचं, इथं वरील माहिती समजली असून मला समजून देण्यात आली असून मी कोणत्याही दडपणाशिवाय ते मान्य करीत आहे. ह्याला टिक करायची. मी भरलेला फॉर्म तपासला आहे, सबमिट केलेली सर्व माहिती बरोबर आहे, तो पण टिक करायचं. आणि त्याच्यानंतर मी सहमत आहे की एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर बदलांना परवानगी दिली जाणार नाही, तिथं पण सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर इथं आता डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे. सगळ्यात अगोदर आपल्याला करायचं आहे 7/12. 7/12 करण्यासाठी, 7/12 अपलोड करण्यासाठी आपली 7/12 आधार कार्ड, पासपोर्ट फोटो आणि बँक पासबुक हा 500 KBच्या आतमध्ये पाहिजे. आता हे मी सगळं तिथं केलेलं आहे 500 KBच्या आतमध्ये त्याची फाईल साईज. तुम्हाला जर ती फाईल साईज येत नसेल तर मी तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवीन, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे इथं आधार कार्ड. त्याच्यानंतर खाली टाकायचं आपल्याला बँक पासबुकची प्रत किंवा रद्द केलेली धनादेश म्हणजे आपलं चेकबुकचं कॅन्सल चेकबुक. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं बँक पासबुक टाकायचं आहे, पासबुक. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पासपोर्ट फोटो. हे सर्व डॉक्युमेंट आपले अपलोड झालेले आहेत. हे सर्व डॉक्युमेंट PDFमध्ये पाहिजे. त्याच्यानंतर आपण इथं करायचं आहे, आता जर तुमचं प्रभावी क्षेत्र असल्यासंबंधी खात्याचं ना हरकत प्रमाण, म्हणजे तुमचं जर सामायिक क्षेत्र असेल तर तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र काढायचं आहे. त्याच्यानंतर शेतजमीन, विहीर, पंप पाण्यास पंप ह्या म्हणजे तुमचं विहीर किंवा जमीन किंवा बोरवेल हे जर सामायिक क्षेत्रात असेल तर ना हरकत प्रमाणपत्र किंवा प्रतिज्ञापत्र काढायचं आहे आणि ते आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि जर तुम्ही ST SCमध्ये असाल तर इथं जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि नंतर अर्ज सादर करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर आपण अर्ज सादर केल्याच्यानंतर आपल्याला तिथं रिफ्रेश बटनवरती क्लिक करायचं नाही किंवा F5 button हा दाबायचा नाही. इथं आपल्याला ते पॉपअप दाखवतो, आपण खरोखर अशी नोंद करू इच्छिता का? इथं हे पॉपअप दाखवल्यानंतर ओके करायचं आणि पुष्टी रिफ्रेश करू नका किंवा बोर्डचे F5 button दाबू नका. ओके. त्याच्यानंतर तुमचं असं लाभार्थी क्रमांक, लाभार्थ्याचे नाव, आधार क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, अर्ज दिनांक हे तिथं येईल आणि याचं प्रिंट काढून आपण त्या शेतकऱ्यापाशी द्यायची. ओके, अशा प्रकारे आपला हा फॉर्म भरून झालेला आहे. धन्यवाद. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.